कष्ट, जिद्द आणि आधुनिक दृष्टिकोन यांचा संगम म्हणजेच यश. हेच यश नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भवरे या लहानशा आदिवासी वस्तीतील तरुण शेतकरी योहान अरविंद गावित यांनी संपादन करून दाखवले आहे. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत देशपातळीवर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या मेहनतीची दखल घेत प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीतील विशेष सोहळ्यात त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. योहान गावित यांचा गावातून दिल्लीपर्यंतचा प्रवास, संघर्ष ते यशाची कहाणी श्री न्यूजवर.
माझे नाव योहान अरविंद गावित, नवापूर तालुका हे माझं गाव आहे, भोवरे गाव म्हणून आहे, या गावात मी राहतो. सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती महोदयाकडून मला आमंत्रित पत्रिका भेटलेली आहे सव्वीस जानेवारीसाठी, म्हणून राष्ट्रपती महोदयांचे मी पुष्कळ आभार मानतो.
भवरे या आदिवासी वस्तीतील योहान गावित यांनी पारंपरिक शेतीत काहीतरी नवे करण्याचा निर्धार केला. आठ वर्षांपूर्वी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा लाभ घेत त्यांनी मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला. शासनाकडून साठ टक्के अनुदान मिळवून त्यांनी अठरा आधुनिक पिंजऱ्यांची उभारणी केली आणि आपल्या गावातील तलावात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मत्स्यपालन सुरू केले.
मी आधीपासून पारंपरिक शेती करत होतो आणि त्याच्यानंतर माझ्या गावात मला तलाव दिसला आणि त्या तलावामध्ये मत्स्य शेती करायचं मला सुचलं आणि त्यानुसार शासनाने मला अनुदान दिलं आणि ते अनुदान घेऊन मी इकडे मत्स्य शेती ही सुरू केली आणि मत्स्य शेतीतून मला बराच प्रॉफिट आला आणि त्याच्यानुसार मी इकडे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना खाद्य, मच्छी बीज हे सगळा पुरवठा करतो आणि त्याच्यातून मला बरंच काही नफा भेटतो आहे. त्याच्यानुसार माझी मच्छी शेती हे डेव्हलप होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरी डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं आणि त्याच्यानुसार माझी निवड झाली आणि मला आमंत्रित केलं.
केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी योहान गावित यांच्या मेहनतीचे कौतुक करत मत्स्यसंपदा योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीचे प्रत्यक्ष उदाहरण असल्याचे म्हटले आहे. त्यांनी भवरे गावातील प्रकल्पाला आदर्श प्रकल्प म्हणून घोषित केले. महाराष्ट्रातील मत्स्य व्यवसाय विभागाने केंद्र सरकारकडे सादर केलेल्या अहवालात योहान गावित यांच्या कामगिरीचे विशेष कौतुक झाले. त्यामुळे त्यांची प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवनात सन्मानासाठी निवड करण्यात आली आहे. Bureau report, Shri news, Nandurbar.